निश्चितपणे आम्ही महाविकास आघाडीच्या या उमेदवाराचं स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. वैशाली दरेकर यांची उमेदवारी ठाकरे गटाकडून जाहीर झालेली आहे आणि आपल्याला इतिहास माहिती असेल की वैशाली दरेकर यांनी या मतदारसंघातून एकदा अनुभव घेतलेला आहे आणि त्यावेळेला त्यांची किती या ठिकाणी ताकद होती तीसुद्धा आपण सर्वांनी पाहिलेली आहे. त्यामुळे त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. त्यांची उमेदवारी ज्या पद्धतीने ठाकरे गटाने जाहीर केलेली आहे त्याचा अर्थ असा होतो की ठाकरे गटाने ही लोकसभा क्षेत्राला महायुतीला या ठिकाणी बाय दिलेला आहे. महायुतीचा उमेदवार आज किंवा उद्या या ठिकाणावरून जाहीर होईल आणि मला खात्री आहे की गेल्या अनेक वर्षांपासून जो आमचा या ठिकाणी मताधिक्याचा विक्रम आहे तो विक्रम मोडून यावेळेला त्याहीपेक्षा जास्त मताधिक्याने यावेळेला महायुतीचा उमेदवार आम्ही निश्चितपणे निवडून आणू अशी मला खात्री आहे.